ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांत सोबत दोन सराईत सोनसाखी चोरट्यांना बेड्या ठोकण्यात चितळसर मानफडा पोलिसांना यश मिळाले आहे आशीष कल्याण सिंग व अमित कुमार राकेश सिंग अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत या चोरट्याकडून पोलिसांनी अकरा गुन्ह्याची उकल केली असून त्यांच्याकडून आठ लाख चोपन्न हजार रुपये किमतीचे एकशे बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व दोन मोटरसायकल असा एकूण दहा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय आहे तीस जून रोजी चितळसर मानपडा पोलीस ठाण्यात सोनसाकी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करून आशीष सिंग आणि अमित सिंग यांना अटक केली त्यांचा एक साथीदार रोहित उर्फ विशाल हा फरार असून त्याचा शोध चालू आहे आणि

त्या हप्त्यामध्ये अटकेमध्ये नवपाडा खडकपाडा त्या मुंबईतील गोरे पोलीस स्टेशन असे एकूण अकरा गुन्हे उघडकीत आलेले आहेत त्या अनुषंगाने जवळपास आतापर्यंत दहा लाख कर्ज आजाराचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पावजी आरोपी आहे रोहित विशाल यास देखील आम्ही अटक करण्याचे प्रयत्न करत आहे आता आरोग्य हे मुख्य राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक वर्तमान पूर्वी हद्दीमध्ये सावरकर नगर येथे राहण्यात आहेत त्या ठिकाणी ते दोन ते तीन महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकल फिरून दोन आरोपी महिलांचे जे सर्व दागिने आहेत ते जगडीने फिरून नेण्याचे प्रयत्न फिरून नेण्याचे जेणे करतात

Kita harus lakukan Jangan sampai nanti berikut kita periksa Nah ini karena yang ini karena awal karena dulu, kita jaringannya tidak stabil, juga agaknya jaring teringin atau kurikirnya. Jangan sampai nanti kalau jaring teringin cara nih berjeda. Kalau kalau asal kita